पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या महाराष्ट्राच्या महादौऱ्यात मोदींकडून राज्यात तीस हजार पाचशे कोटीहून अधिक खर्चाच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन करण्यात येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शिवडी न्हावाशेवा अटल सागरी सेतूचं उद्घाटन करणार आहेत. सुमारे सतरा हजार आठशे चाळीस कोटींचा हा देशातला सर्वात लांब सागरी सेतू आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला यामुळे वेगवान कनेक्टिव्हिटी प्राप्त होणार आहे. मुंबईहून पुणे, गोवा आणि दक्षिण भारतासाठीच्या प्रवासाच्या वेळेत देखील बचत होणार आहे. बहुप्रतीक्षित दिघा रेल्वे स्टेशनचंही पंतप्रधान उद्घाटन करणार आहेत. तेव्हा आज पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते कोणत्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि उद्घाटन होणार आहे पाहूया आपण ही माहिती. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूचं उद्घाटन. पूर्वमुक्त मार्गावर ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्हला जोडणाऱ्या भूमिगत रस्ता बोगद्याची पायाभरणी. ठाणे वाशी पनवेल ट्रान्स हार्बर मार्गावरच्या दिघा रेल्वे स्टेशनचं उद्घाटन. उरण रेल्वे स्टेशन ते खारकोपर ईएमयू रेल्वे गाडीला हिरवा कंदील पंतप्रधान दाखवणार आहेत. खार रोड आणि गोरेगाव रेल्वे स्टेशन दरम्यान नवीन सहाव्या रेल्वे मार्गाचं लोकार्पणही होणार आहे. तेव्हा पंतप्रधानांचा हा महादौरा अशा प्रकारे असणार आहे. अनेक विकास कामांचं आज उद्घाटन होणार आहे, पायाभरणी होणार आहे. तर या बहुप्रतीक्षित अटल सेतूचा उद्घाटन सोहळा आज होणार आहे आणि याच बहुप्रतीक्षित पुलावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
मुंबईत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये प्रामुख्याने सर्वाधिक सगळ्यांचं लक्ष असलेलं उद्घाटन होणार आहे ते म्हणजे मुंबईतील शिवडी ते रायगड जिल्ह्यातील न्हावाशेवा या भागामध्ये अटल सेतू या पुलाचे. प्रामुख्याने जगामध्ये आणि विशेषतः भारतामध्ये एक आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करत, जॅपनीज टेक्नॉलॉजी आहे त्याचा वापर करत या पूर्ण समुद्रामधून जो ब्रिज करण्यात आलेला आहे त्याच्या उद्घाटनाकडे लक्ष लागलेलं आहे. याच रस्त्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काही वेळाने साधारणतः एक तीन वाजल्याच्या आसपास मुंबईतून निघतील आणि थेट रायगड येथील कार्यक्रमाला पोहोचणार आहेत. नवी मुंबई येथील विमानतळाचं उद्घाटनाच्या संदर्भामधले तिथे वेगवेगळ्या प्रकल्पाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित होत आहेत. पण सगळ्यांच्या मुंबईकरांसाठी मुंबईमध्ये कमी वेळेत जे बाहेरून मुंबईच्या दिशेतून पनवेल किंवा या भागातून येणार आहेत त्यांच्यासाठी सगळ्यात मोठा महत्त्वाचा हा अटल पूल असणार आहे. अतिशय नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून इथे हा पूल बांधण्यात आलेला आहे. तर गेल्या अनेक वर्षामध्ये या प्रकल्पाचं नाव चर्चेत होतं, पण एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय आग्रहखातीर भूमिकेमुळे हा ब्रिज पूर्ण झाल्याचं म्हटलं जातं. आज महायुतीचं सरकार आहे, दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या सर्व उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. जवळपास एकवीस पॉईंट आठ किलोमीटरचा हा ब्रिज आहे आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पोस्टरबाजी देखील करण्यात आलेली आहे. मुंबईत मोदी यांचं स्वागत आणि त्याचवेळी तीन महायुतीचे प्रमुख नेत्यांचे पोस्टर्स दाखवण्यात आलेले आहेत. तसंच आपण जर हे दृश्य पाहिलं तर इथे भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिघांचेही फ्लेक्स मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेले आहेत. सगळ्यांचं लक्ष आहे की एका पद्धतीने इतक्या मोठ्या महत्त्वाच्या प्रकल्पाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी उद्घाटन करणं आणि त्यानंतरनं भविष्यामध्ये या विकसित कामाच्या जोरावर मतदान मागणं हे काम महत्त्वाचं राहील. आज पंतप्रधान मोदी लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी मुंबईत येत आहेत. मुंबईत आणि मुंबईच्या आसपास जे महत्त्वाचे प्रकल्प आहेत त्याचं उद्घाटन करतायत, तसंच राजकीय काही भाष्य करतायत का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सौंदाडेसह सागर कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई.